मंडळी, आता सणवार चालू होतील, उपास तपास चालू होतील. आता साबुदाणा खिचडी ही उपासांसाठी चालणारी आणि उपास न करणारेसुद्धा आवडीनं खाणारी असा पदार्थ आहे. आता साबुदाणा खिचडी तुम्ही कशाबरोबर खाता? काही जण दह्याबरोबर खातात, काही जण काकडी कोशिंबिरीबरोबर खातात. आपण आज खिचडीबरोबर खाण्यासाठी एक मस्त अशी chutney कशी करायची ते बघणार आहोत. ही अशी तिखट चटपटीत chutney साबुदाणा खिचडीबरोबर मस्त लागते. आपण साबुदाण्याची खिचडी कशी करायची आणि त्याच्याबरोबर ही अशी मस्त chutney कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार मंडळी, RutuRadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण पहिला साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते बघू. ह्याच्यासाठी मी उकडलेला बटाटा चिरून घेतला आहे, जिरे घेतलेत, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि भिजवलेला साबुदाणा आहे. 2 चमचे तेल गरम केलं, त्यात जिरे घातले. जिरे फुलल्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरलेली ती घातली आणि मग उकडलेला बटाटा घालून मिश्रण चांगलं परतून घेतलं. त्याच्यानंतर भिजवलेला साबुदाणा यामध्ये आपण घालत आहे. साबुदाणा भिजवताना स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून चांगलं साबुदाणा बुडेपर्यंत त्यात पाणी घालून एक 4-5 तास भिजवलेला आहे. साबुदाणा घातल्यानंतर मी तो परतला, थोडासा शिजत आल्यावर मग वरून दाण्याचं कूट घातलं. जर पहिलाच दाण्याचं कूट घातलं तर ते कढईला चिटकून करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे दाण्याचं कूट नंतर घालावं. आता दाण्याचं कूट घालून मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. तसंच ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवल्यानंतर साबुदाणा चिकट होतो. असाच साबुदाणा आपण शिजवून घ्यायचा आणि त्याच्यावर 2 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. आता आपण हे मिश्रण परतून घेऊ. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि एक अर्धा चमचा किंवा किंचित साखर घालायची. साखरेमुळे खिचडीला चव छान येते. मिश्रण असंच परतत छान आपण साबुदाणा ह्यातला शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे साबुदाणा खिचडी मोकळी होते, चिकट होत नाही. चला, साबुदाण्याची खिचडी तर आपली तयार आहे. आता आपण chutney बघूया. याच्यासाठी मी काय घेतलं आहे, काही जास्त सामान लागत नाही. हिरवी मिरची, दाण्याचं कूट किंवा भाजलेले दाणे, जिरे एक अर्धा चमचा आणि तुम्हाला चालत असेल तर कोथिंबीर. हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर उपासाला कोथिंबीर चालत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता मिक्सरमधून एकदम बारीक थोडंसं पाणी घालून आपण ही chutney करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, भाजलेले दाणे किंवा दाण्याचं कूट, थोडेसे जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि चालत असेल उपासाला तर कोथिंबीर, हे सर्व मिश्रण थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे.
मिरचीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चला, आपली chutney तयार आहे. तसेच तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. मग काय, अशी मस्त गरम गरम खिचडी आणि ही chutney दोन्ही कॉम्बिनेशन खूप मस्त लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तसे आपण खिचडीबरोबर नेहमीच दही किंवा काकडीची कोशिंबीर खातच असतो. मग एकदा अशी ही पटकन होणारी तरीसुद्धा चविष्ट आणि खिचडीची रंगत वाढवणारी chutney करून बघायला काय हरकत आहे. नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त चटकदार रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.